तिची भक्ती श्री चरण श्री गुरुंची ती नमस्कार आता बंधुरंग भूमिका कीर्तने उभी होती लोका काल मृदंग श्रोती देखा माझी नमन दंडवत आयशे नमन कुरी सकाळा हरी कथा बोलवी बोबड्या बोला आज्ञानी म्हणून आपुल्या बाळा चालवी सकाळा नामा म्हणे बालो बाबा

अधिकार संतांचं कार्य आणि संतांचा जीवनामध्ये लाभ व्यक्त करणारा प्रस्तुत अभंगातून तुको बराय सर्व सामान्य जीवाला उपदेश करताना सांगतात सर्व सामान्य विश्वामध्ये जन्माला आलो या भोवतला जन्माला आलो नवे नवे या मनुष्य रूपी स्थितीला प्राप्त झालो ना तर काय करा ज्याच्या कर सत्तेने तुम्ही आम्ही जन्म लागलो ना तो देव आपला भगवंत आलिया संसारा उठा वेग करा शरण जा उदारा पण त्या पनरंग परमात्म्याला शरण जा का तर जन्माला सुद्धा घातले आणि नेणारा सुद्धा तो ते चालवतोय सुद्धा तो बोलवतोय सुद्धा तो चाले हे शरीर कोणाची असते कोण बोलवते ते त्या देवाशिवाय तुम्हाला पर्याय नाही वृक्षाची पान हा ज्याची सत्ता या विश्वाचं पान सुद्धा हालायचं का नाही पंढरीश पण रंग परमात्मा आपला घ्या आणि जीवनाचा उद्धार करून घ्या तुकोबरा उद्देश करतात पण तुकोबरा या प्रश्न असा पडतो तुम्ही म्हणता देवाला शरण जा देवाला शरण जा जीवनाचा उद्धार होईल पण तुम्ही काय असं म्हणता आणि काय असं म्हणता तुम्ही असं सांगता देवाला शरण जा पण देवाला शरण जाणं तितकं सोपं नाही देवाला जर शरण जाण्याकरता जीवनाचा उद्धार करून घेण्याकरता देवाला शरण जावं लागतं पण त्याबरोबर अनोबर तुम्ही सांगताना धरावे सांग आणि प्राप्तीचे उपाय करावे धरावे समजा देवाला जर प्राप्त करायचं असेल तर आजोबरोबर संतांकडे जावं लागतं मग संतांकडे आल्यानंतर आहे काय संतांच्या दरबारामध्ये आल्यानंतर आहे काय तुम्ही